महिलांना पैशाचे आमिष दाखवून देह व्यापारास प्रवृत्त करणाऱ्या सदरमधील एका सलून व स्पाच्या चालक महिलेसह दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. यावेळी पोलिसांनी चार पीडित महिलांची सुटका केली. यावेळी पोलिसांनी महिला मिळविण्याकरिता आलेल्या दोन ग्राहकांना ताब्यात घेतले आहे. घटनास्थळावरून एकूण अठ्ठावीस हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. साक्षी उर्फ मनीषा चंद्रहास तुपे, राकेश साबुलाल बंदेवार उर्फ राज ठाकूर, अभिषेक प्रभाकर माहुरे अशी आरोपींची तर मोहन भगवंतराव सुरकर आणि राजेंद्र चिंतामणराव पांडे अशी दोन ग्राहकांची नावे आहेत. सदरच्या छावणी येथील द लूक लक्झरी सलून व स्पाची चालक महिला स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता सलून व स्पाच्या आड महिलांना पैशाचे आमिष दाखवून देह व्यापारास प्रवृत्त करीत असल्याची माहिती सदर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी माहितीची खात्री केली आणि सापळा लावला. बोगस ग्राहकाला सलून व स्पामध्ये पाठवून रेट ठरविला. त्यानंतर सलून व स्पाच्या चालक महिलेने तरुणी उपलब्ध करून देताच सदर पोलिसांनी धाड टाकली व कारवाई केली.
पंधरा तारखेला संध्याकाळच्या वेळेला द लुक्स लक्झरी स्पा म्हणून एक छावणीच्या ठिकाणी एक स्पा आहे, सलून आणि स्पा. त्या ठिकाणी देहव्यापारच्या क्रिया चालतात अशी आम्हाला माहिती प्राप्त झाली होती. त्याप्रमाणे त्या माहितीच्या आधारे आम्ही बोगस गिराईक पाठवून ती माहिती व्हेरीफाय केल्यानंतर ती खा खात्रीशीररित्या खरी असल्याचं पटल्यानंतर आम्ही तिथे रेड मारली. रेड मारल्यानंतर बोगस गिरायकाकडे जे दिले होते ते पैसे होते ते आम्हाला काउंटरमधून आणि तसेच ती जी मुलगी होती त्याच्याबरोबर तिच्याकडून आम्हाला मिळालेले आहे. तसेच काही कंडोमचे पाकिट्स तिथून मिळालेले आहे. त्यावरून मग आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे. सदरचा गुन्हा हा त्या जे स्पा चालवणारे तीन ओनर आहेत त्याच्यापैकी एक महिला आहे जी फरार आहे, वॉन्टेड आहे, तिचा शोध घेणं चालू आहे. दोन जे पुरुष मालक आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. जेव्हा रेड केली त्यावेळेला दोन गिराईक देखील आम्हाला तिथे आलेले मिळून आलेले होते, त्यांना देखील आम्ही अटक केलेली आहे. सदर कारवाई दरम्यान आम्ही चार पीडित महिलांना, बळीत महिला ज्या होत्या त्यांना रेस्क्यू केलेला आहे. सध्या त्यांना आपण महिला वसतिगृहामध्ये माननीय न्यायालयाच्या आदेशाने ठेवलेलं आहे. चारही आरोपींची आपण पोलीस काल कोर्टात हजर केलं असतं तर अठरा तारखेपर्यंत आपल्याला पोलीस कस्टडी मिळालेली आहे. ह्या कारवाई दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे साहेब, नंतर इतर अधिकारी, दोन अधिकारी, दहा कर्मचारी, ही सदरची कारवाई माननीय D C P zone two साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या ऑफिसच्या काही स्टाफच्या यांच्या मार्गदर्शनासोबत आम्ही ही कारवाई केलेली आहे. तपास चालू आहे पुढे.
फॉर्चून एकदंत आपके सपनों का घर. फॉर्चून इंफ्रा ग्रुप लेकर आए हैं आपके सपनों का घर मौजा वेड़ाहरी में आउटर रिंग रोड से मात्र तीन सौ मीटर की दूरी पर, ढाई kilometre from Khapri metro station, three kilometre from international airport, three kilometre from Mihan.
पाँच सौ मीटर की दूरी पर पोदार इंटरनेशनल स्कूल, दो किलोमीटर की दूरी पर वर्धा रोड और Besa square. Special amenities: tree plantation, cement road, drainage line, sewerage line, water source, electrification, fencing to entire layout and many more facilities are available. eighty percent bank finance also available. For more details, please contact Mister Kailash Patle, Director, eight six zero five six seven three nine nine five. Office, plot number seven, second floor, Utkarsh Society, near Purti Super Bazaar, Besa Road, Nagpur.